नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. विशेष प्रतिनिधी श्रीमती उमाताई बोचरे यांची रिपोर्ट. सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट व्हायरल, गंभीर होण्याची दखल, याची काळजी घ्या. महाराष्ट्र पोलीस महासंचालक व बुलढाणा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने तसेच नांदुरा पोलीस स्टेशनचे वतीने नियमितरित्या सोशल मीडिया व प्रिंट मीडिया व प्रत्यक्षपणे जनजागृती करून सोशल मीडियाद्वारे कोणत्याही आक्षेपार्ह पोस्ट व्हायरल करू नये की ज्यामुळे सामाजिक, धार्मिक एकोपा बाधित होईल. परंतु तरीसुद्धा काही विकृत बुद्धीचे इसमांकडून नियमितरित्या पोलिसांद्वारे दिलेल्या सूचनांचे पालन न करता सोशल मीडियाद्वारे आक्षेपार्ह पोस्ट व्हायरल करताना दिसून येत आहे. अशीच एक घटना घडली आहे. दिनांक बावीस तीन छेद दोन हजार पंचवीस रोजी नांदुरा तालुक्यातील बुरटी या गावातील एका युवकांनी त्याचे इन्स्टाग्रामवर दोन समाजात तेढ निर्माण होईल अशी बुद्धी परस्पर वाईट उद्देशाने आक्षेपार्ह फोटो व मजकूर प्रसारित केला होता. सदर पोस्ट सोशल मीडियावरून सायबर पोलीस स्टेशनद्वारे डिलीट करण्यात आली असून पोस्ट व्हायरल करणारे युवकाविरुद्ध पोलीस स्टेशन नांदुरा येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस करत आहेत. सदर आरोपीचे क्राईम रेकॉर्ड बघता गंभीर स्वरूपाची प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येत आहे. तरी आम्ही पोलीस निरीक्षक विलास पाटील, ठाणेदार, पोलीस स्टेशन नांदुरा याद्वारे पुन्हा सर्व नागरिकांना आवाहन करतो की कोणतेही व्यक्तीने सोशल मीडियाद्वारे जातीय, सामाजिक, धार्मिक तेढ निर्माण करणारी व सार्वजनिक शांततेस बाधा पोहोचवणारी पोस्ट व्हायरल करू नये. इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअप इत्यादी सोशल मीडियाचा योग्य वापर करावा व त्याचप्रमाणे कोणत्याही प्रकारच्या अफवावर विश्वास न ठेवता सार्वजनिक शांतता व सुव्यवस्था अबाधित राहावी याकरिता सुज्ञ नागरिक म्हणून कर्तव्य पार पाडावे. सायबर विभागातर्फे आक्षेपार्ह पोस्ट व्हायरल करणाऱ्या व्यक्तींवर करडी नजर ठेवण्यात येत असून त्यांचे विरुद्ध प्रचलित कायद्यानुसार कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे तडीपारी, एम पी डी ए, मोकका यासारख्या गंभीर स्वरूपाच्या प्रतिबंधात्मक कारवाया सुद्धा वेळप्रसंगी करण्यात येणार आहेत, याची सर्व नागरिकांनी नोंद घ्यावी.
मी पोलीस निरीक्षक विलास पाटील, नेमणूक पोलीस स्टेशन नांदुरा, सर्व नांदुरा तालुक्यातील नागरिकांना आवाहन करतो की सध्या आपल्या शहरामध्ये रमजान ईद हा पवित्र सण साजरा होत आहे. रमजान हा पवित्र महिना असल्यामुळे आपण सध्या सोशल मीडियावर बरेच आक्षेपार्ह टीका टिप्पणी आणि स्टेटस ठेवले जात आहे. व्हिडिओ, ऑडिओ, मजकूर हा प्रसिद्ध केला जात आहे आणि विशिष्ट धर्माच्या या धार्मिक भावना दुखवल्या जात आहे. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी जातीय धार्मिक तणावसुद्धा निर्माण झालेला आहे. गुन्हे दु सुद्धा पोलिसांनी दाखल केलेले आहे. परंतु आम्ही सर्व नांदुरा तालुक्यातील नागरिकांना पालकांना सर्वांना आवाहन करतो की आपल्या तरुण मुलांना विशेषतः लक्ष द्यावे. सोशल मीडियावर सोशल मीडियाचा वापर योग्य रीतीने करावा. वा व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, फेसबुक, ट्विटर यावर कुठल्याही जाती धर्मावर आपण टीका टिप्पणी करू नये किंवा कुठलेही आक्षेपार्ह पोस्ट, मजकूर व्हायरल करू नये. आम्ही या अगोदर पोलिसांना गुन्हे दाखल केलेले आहे, पण तरीसुद्धा आपण आपले त्यामुळे चारित्र्य खराब करू नये किंवा पोलीस आपल्यावर गुन्हे दाखल करतील, आपल्याला अटक करेल, प्रतिबंध करेल असे कृत्य कोणतेही करू नये. जे कोणी आक्षेपार्ह विधान, आक्षेपार्ह मजकूर सोशल मीडियाद्वारे व्हायरल करेल, इतर जाती समाजाचा अपमान करेल, त्याच्याविरुद्ध कठोर कार्यवाही आम्ही करणार आहोत. याद्वारे आम्ही सर्वांना आवाहन करीत आहोत. पालकांना सुद्धा आम्ही विनंती करतो, आवाहन करतो की आपल्या तरुण मुलांना याबद्दल आपण जाणीव करून द्यावी की सोशल मीडियाचा वापर करताना कुठलेही आक्षेपार्ह मजकूर, फोटो, व्हिडिओ, ऑडिओ आपण इतर समाजाचे धार्मिक भावना दुखतील असे ऑडिओ, व्हिडिओ प्रसारित करू नये, व्हायरल करू नये, कमेंट्स करू नये किंवा इतर लोकांना शेअर करू नये. आपणास जर असे कुठलाही आक्षेपार्ह पोस्ट व्हायरल करताना मिळून आली, आढळून आली तर आपण जवळचा पोलीस स्टेशनला, नांदुरा पोलीस स्टेशनला त्वरित माहिती द्यावी, जेणेकरून पोलिसांना कायदेशीर कारवाई करणे सोपे जाईल. आणि आपण सर्वांनी सोशल मीडियाचा योग्य वापर करावा. नांदुरा शहरामध्ये पवित्र रमजान महिना सण हा शांततेने, उत्साहात साजरा होईल याची सर्वांनी दक्षता घेणे गरजेचे आहे, असे मी पोलीस निरीक्षक विलास पाटील सर्वांना आवाहन करीत आहोत.